आमदार रोहित पवार हे जाहीर सभेमध्ये स्वतःहून दमबाजी करण्याचं काम कर्जत जामखेडच्या जनतेसहित कर्जत जामखेडच्या लोकप्रतिनिधीला करत आहेत. मी या मतदारसंघामध्ये पडलो तर बघून घेईल, तुमचा ऊसच नेणार नाही किंवा माझ्याकडं राम शिंदे यांनी माझ्या नादी लागू नये, माझ्या नादी लागेल तर फार वाईट करण, अशा प्रकारची भाषा स्वतः आमदार रोहित पवार करत आहेत. यामध्ये निषेधार्ह राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनाही वाटत नाही किंवा जनतेला वाटत नाही का? कारण रोहित पवार यांच्याबरोबर त्यांचे कार्यकर्तेही भाषणामध्ये म्हणतात, एक जीप भरून दगडाची जर घेऊन गेलो तर आम्ही चांगल्या चांगल्याला हटवतो. मग ही संविधानाची पायमल्ली नाही का? हे कोणत्या प्रकारचं घटनाविरोधी वक्तव्य नाहीत का? एका उमेदवारानं निवडणुकीमध्ये जनतेला मला मतदान देत नाही म्हणून दमबाजी करणं हे घटनेच्या विरोधात आहे. आणि 12 खात्याचं मंत्री राहिलेल्या आणि सध्या विधान परिषद सदस्य असलेल्या माणसाला जर जाहीर सभेमध्ये दमबाजी होत असेल तर कर्जत जामखेडचा तुम्हाला बिहार करायचा आहे का? आणि तुम्ही म्हणता या कर्जतमध्ये लेकीबाळी सुरक्षित नव्हत्या, तुम्हाला हे बोलण्याचा नैतिक अधिकार आहे काय?